जालना जिल्ह्यात धनगर समाजाच्या आंदोलनानं पुन्हा उग्र रूप धारण केलंय. रोहिलगड प्रतिनिधी अस्लम शेख. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात मौजे जामखेड इथं सकल धनगर समाजाचा संताप उसळला. एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर नेते दीपक बोराडे हे मागील अकरा दिवसांपासून जालना अंबड चौफुलीवर आमरण उपोषणाला बसले. मात्र शासन व प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत समाजातील तिघा बांधवांच्या संयमाचा बांध फुटला. ते तिघे भगवान आसाराम भोजने, देवलाल शिवाजी मंडलिक, भगवान गोविंदराम भोजने हे थेट पाच तास जामखेड येथील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन सुरू केलंय. भर पावसात सुरू झालेल्या या आंदोलनामुळे परिसरात मोठी गर्दी झाली. अखेर दुपारी अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण, नायब तहसीलदार एकनाथ भोजने, अंबड ठाणेदार संतोष घोडके घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलनकर्त्यांचं निवेदन स्वीकारलं आणि आश्वासन दिल्यानंतर तिघे समाज बांधव टाकीवरून खाली उतरले. यानंतर हे आंदोलन संपुष्टात आले. यावेळी सकल धनगर समाजाचे नेते व आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की एस टी आरक्षणाबाबत सरकारनं तातडीनं ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा समाज अधिक कठोर पावलं उचलेल. धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची लढाई जालन्यात अधिक तीव्र होत असून सरकारनं आता गंभीर पाऊल न उचलल्यास राज्यभरात आंदोलन पेटण्याची भीती व्यक्त केली जाते. बुलढाणा जिल्ह्यातील रायपूर पशुवैद्यकीय दवाखाना म्हणजे नावालाच दवाखाना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शासन दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा खर्च करत असतानाही गावकऱ्यांना औषधांचा तुटवडा आणि डॉक्टरांचा कायम गैरहजरपणा सहन करावा लागतोय. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. ग्रामस्थांनी सांगितलंय की जनावरांना आजार झाला तर दवाखान्यातच दरवाजाला कुलूप दिसते. डॉक्टर हजर नसल्यामुळे खासगी दवाखान्यांचा पर्याय निवडावा लागतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांवर अतिरिक्त आर्थिक भार पडतो असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. शासन निधी देतंय पण सेवा मात्र शून्य. हा नेमका विश्वासघात की दुर्लक्ष असा सवाल उपस्थित केला जातोय. या ढिसाळ कारभाराविरोधात ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, पशुसंवर्धन विभाग आणि उच्चस्तरीय अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. डॉक्टरांवर कठोर कारवाई करून दवाखान्यात नियमित सुरू करावी अशी ग्रामस्थांची ठाम मागणी आहे.
माझं नाव विलास जगदेव खिल्लारे, रायपूर, तालुका जिल्हा बुलढाणा. मी रायपूर येथील रहिवासी आहे.
असं मालिक आहे.
आम आमच्या इथं दवा पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये कोणतीच सुविधा नाही. आम्हाला कोणतीच लसीकरण भेटलेलं नाही आणि त्याच्यापासून आम्हाला काही फायदा पण नाही. आमच्या इथं डॉक्टर फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी येतात, त्यांच्या दवाखान्यावर काहीच लक्ष नाही. आम्हाला त्याच्यापासून काहीच फायदा पण नाही. आ- आम्हाला आम्हाला जर काही काम पडलं तर आम्ही प्रायव्हेट डॉक्टर बोलवतो आणि आम्ही हजारो रुपये त्यात गमवतो. जनावर दगावले तर या जबाबदार शासन राहील. डॉक्टर लोक पण याच्याकडे केअर करत नाही.
आणि हे जनावर तुमचेच आहेत का सगळे?
हो सर.
या म्हशी, किती म्हशी आहेत तुमच्याकडं?
या तेरा जनावर साहेब आहे.
ओके.
आम्हाला काही पण प्रॉब्लेम झाला सर तर आम्ही प्रायव्हेट डॉक्टर बोलावणं पडतं आम्हाला.
ओके. हे डॉक्टर येतच नाही का कधी इकडं?
इथे सर ते इकडे लक्ष करत नाही सर ते.
गव्हर्नमेंटच्या स्कीमनुसार हे जे फ्रीमध्ये लसीकरण चालू आहे, त्याचा काय फायदा झाला का तुम्हाला?
आमच्याकडे काही लसीकरण झालं नाही साहेब अजून. आमच्याकडे अजून घरी चार जनावर आहे साहेब.
ओके.
हो.